ऐका ना वहिनी.
आधीची व्हिडिओ काढ.
यावेळी मार खायचंय का? का गोड?
अरे पण आज नको व्हिडिओ सोडू, तो मार खाशील बघ त्याचा.
तू बगल पण घेतली का तिची? बगल पण तुझी मार खाशील तू. मी तुला काय व्हिडिओ काढला पाहिजे तुला मार
पण आणि यांनी जर व्हिडिओ सोडला तर संदीप गेला काम.
नाही काय करणार तो. तू काय टेन्शन घेती?
नको.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचा आदित्य भाऊ आहे ना एकदम असे खतरनाक चाळे करतोय. तर काय करतोय तुम्हाला दाखवतो मी आता.
तुला मार,
हां, काय कर मग तू?
तुला मारीन बरं का तो.
कस काय नाही मारणार तो?
त्याला आवडत नाही असं दाखवलं.
नाही मारणार तो.
हा काय रे,
अरे लय
काय करतो?
तो तोंडाचं हे करतात.
चल चल
नाही हो, आपल्याला नाही पाडायचं पैसे.
चल ना, नाही मारणार.
नाही हो, फोडील तो मोबाईल तुझ्या हातातला, विचार नाही करणार तो.
चल चल ना. अरे चल.
गपचूप दाखव, गपचूप गपचूप दाखव.
जा ना तू, मला काय सांगतो.
चांगलं गपचूप दाखवतो तुम्हाला बरं का. काय
त्याच्या पुढे कोणाची ताकद नाही.
बघितलं नाही तुम्ही, त्याला
तिने बघितलं नाही.
नाही
दाखवले.
आता काय करू
आद्या मारेन.
मम्मी? हे मम्मी, हे काय लावतोय पण तो?
आणि त्याने काय केलं, दही घेतलं, कॉफी घेतली, हळद घेतली, अजून मध घेतला आणि
ते कायला लावतो पण का बरं?
हा आता हा चेहरा क्लीन कशाला?
जरा चेहरा क्लीन होतो ना.
बस झाली नाही एक पोरगी पटली ना.
आद्या मारीन तुला, लक्षात राहू द्या.
हा, आणि एक पोरगी पटली बस झालं ना.
अरे पण आज नको व्हिडिओ सोडू, तो मार खाशील बघ त्याचा.
मम्मीला सांग ना, गप्प बसत नाही बरं का. त्याला न न सांगतो त्याला व्हिडिओ सोडणार आहे मी.
मला सांगू नको, माझं नाव घेऊ नको.
हा हा त्याला
तू बैरू का काय, त्या कानात आवाज नाही गेला.
हा नाही, न सांगता व्हिडिओ सोडणार आहे त्याला मी.
हा ना, एवढं कसं आवाज?
मम्मीला सांग गपचूप बसायला इकडे.
ए बाबा, माझं नाव तर घ्यायचं नाही याच्यामध्ये.
हा मम्मी, तू होती याच्यात सगळे याच्यात.
मला काही संबंध नाही.
हा गप, मी याला गेले होते यार, समजलं का?
हा.
तूच पाहिजे त्याला.
मम्मी टॉयलेटला गेली होती. याने काय केलं, याने आधी त्याला बघितलं लावताना, आधी त्याला तोंडाला लावताना बघितलं, तर त्यानंतर त्याने एक व्हिडिओ चालू केला.
पाहिलं का आपले व्हिडिओ?
मम्मी तेवढ्या तिथेच येऊन बसली होती.
आपल्यापेक्षा किती बेकारी पोरगा.
आधा मोबाईल मध्येच बघतोय.
तू काय पाहिलं?
हो.
हा, एवढं आरडलं तरी नाही कळलं, खाली पिऊ बुकली.
हा ना, पण आणि यांनी जर व्हिडिओ सोडला तर संदीप गेला कामावर.
नाही काय करणार तो. तू काय टेन्शन घेती?
नको.
तुम्हाला सांगू का मित्रांनो, ही मम्मी नाही, मम्मीला बाजू घेते त्या आद्याची. बघू द्या, तुम्हाला पण बघितलं पाहिजे की आद्या काय करतोय ते.
आता काही नाही करत, कळलं का?
मग आता काय करतोय?
काय करतो म्हणजे?
आता काय करतोय? लोक हेच नाही बाई.
मग एवढा चिडला का बरं राहिला?
हा.
तोंडाला माणूस चांगलं केलं ना, काय बिघडलं?
अगं त्याला चांगलं नाही म्हणते आता, बस ना. एक पोरगी बघितली ना त्याला लग्नाला.
आता पोरीसाठी करतो का तो? त्याला स्वतःला चांगलं वाटतं का?
काय मग त्याला गोरं होऊन काय करायचं सांग बरं तू.
गप रे तू.
ते बघा विनय.
संध्या.
आमची सगळ्यांची टर फाटती टर.
आमची का पाडते माहिती का? तू बाहेर आल्यानंतर लय बोलणार आहे आम्हाला मला तर.
डायरेक्ट संदीप याला एक गुच्चा घालून दे ना, घालून दे ना.
कसं मम्मी?
त्याला म्हणतो बगलातला. काय लावतो? हा?
माझ्या पहिलीच्या हातावर
हं? नाकात लाव आतमध्ये, नाकात लाव, नाकात. अरे ते हागेल दिसून राहिलं.
माल घेऊन यायचो, बाहेर चाललाय का तू? माल घेऊन येतो.
पैसे पाठव.
घे ना खिशात.
मला मंगळवारी गाडी लागते बरं का.
तुला कुठं जायचं आता?
नाशिकला. हो, नाशिक नाही, सॉरी, शिर्डीला.
शिर्डीला म्हणून नाशिकला.
पाय मम्मी, तुला मंगळवारी गाडी पाहिजे. बघ, व्यासपा लागते त्याला, शिर्डीला जायचे.
हा, जाऊ दे.
हा.
लग्नाला चालला तो.
लग्नाला चालला? हा, मला पण जायचंय लग्नाला.
शेठच्या पोराचं लग्न आहे म्हणून तो क्लीन होऊ राहिला.
हा.
तर तू शांत बसा, मला तर लई भीती वाटते बाबा व्हिडिओ सोडायचे म्हणजे.
अगं त्याला कसं म्हणतो, विनूला कसं म्हणतो, ती फेस पॅक घेऊन ये म्हणे तू.
मी तर माझं घेऊ नाव घेऊ नको मध्ये.
हा, एवढे कशाला घाबरते मम्मी त्याला?
तो बघ किती कल्ला करेल, लाडका आहे माझा अजून.
तो आहे ना.
अख्खं घर डोक्यावर घेतो.
हा, कुठं जायचं त्याला?
अरे त्याला हालताच येत नाही म्हणून ती दिसत नाही त्याला. त्याला हालताच येत नाही, तो असं असंच करतोय.
हा का?
हा, चल दाखवते काय काय.
त्याला बघितलं, म्हटलं तू बगल पण घेतली का तिची?
नाही.
बगल पण घेतली. तू तुझं बाळ खाशील तू. मी तुला काय नाही, मी व्हिडिओ काढला पाहिजे तुला मारतो.
हा, त्याला मारताय व्हिडिओ काय.
मी त्याला असं केलं, तो नाही का असा हात करतो तो, आणि एकदा त्यांनी ते म्हटलं बगल बगल नाही काही म्हणजे मी नाही काय बोलणार याच्यावरती.
मम्मी सांगणार व्हिडिओ काढायला लावलो मम्मीने.
देवा शपथ, मी एक सुद्धा सांगितलं नाही त्याला व्हिडिओ का,
मम्मी काय खोटं बोलते?
कारण की आदित्य पुढे आमचं काही नाही. काय रे?
मम्मी एवढं खोटं बोलू नये पण.
हे बघा, हा मोठा भाऊ आहे ना आदित्य पुढे.
त्याच्यामध्ये काय काय मिक्स करली विनू? तुला काय आणायला लावलं त्यांनी फेस पॅक? हा, जाणार आहे तो आणायला?
जाईन त्यापाशी घेऊन मोबाईल, तो किती दमे बघतो.
हा, नाही, तू थांब थांब, तू होईल नंतर. शांत बसायला. इकडे या, इकडे या. तुम्ही आजपर्यंत त्या आधीसारखी क्रीम लावेल का?
काय?
नाही नाही, थांबा ना, ऐका ना वहिनी,
आधीचे व्हिडिओ काढते मी. ये
याई मार खायचंय का? खा गोडी.
ऐका ना, शांत बसा.
हातात मोबाईल द्यायचा हातात.
नाही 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 नाही
मला नाही मोबाईल
वहिनी,
खाणार आहे गोडी तुम्ही पण.
हे बघ आता तुम्हाला सांगतो ऋतू, तुला माझी शपथ आहे, हातात मोबाईल घ्यायचा आणि तू आद्यापाशी जायचं.
मी नाही जाणार.
शपथ तर घेतली. जा. चल चल तुला
मला नाही यायचं का बाबा, मी सांगतो.
ते बघा वहिनी, ऐका ना, तुम्ही जा.
गेले.
आदित्य भाऊजी अजून कुठं कुठं लावणार आहे असं म्हणा ना.
त्याचा व्हिडिओ काढलाय मी पण.
गेले गोडी जाणार बघा ना. एकदा
जा ना.
ऐका ना,
माहिती नाही मी किती
काय माझ्या डोक्याची
तसं नाही,
शिव्या खाल्ल्या.
शपथ घेतली तू आता.
ऐका ना भाऊजी, काही पोरींसारखं हे करताय,
नाही नाही, मोबाईल घेऊन जा, व्हिडिओ चालू करून जा.
काही पोरींसारखं हे करते म्हणा, हसू नका तिकडे जाऊन.
भाऊजी काय करताय?
काय भारी दिसत्या. अजून कुठं कुठं लावणार आहे? हा? काय काय गळलं ते छातीच्या खाली आलं बघा आरशात बघा, खाली गळलं.
हागले.
अगं
व्हिडिओ का काढतो?
कुठे व्हिडिओ काढता मम्मी?
दाखणे.
नाही, ते नाही.
दाखणे.
अहो, त्यांचं काम चालू आहे.
दाखणे.
अजून कुठे कुठे लावणार आहे ते सांग.
ढपणे म्हणतो तुझ्या माहिती तुझ्या इथं येऊ लागते.
व्हिडिओ काढला तुझा.
तू मगाशी म्हटलं का बघलीत ना, ते तू बघत झोप गेली. अरे काय?
भाऊजी, पडलं पडलं हे बघा, इकडे इकडे गळ्याखाली बघा.
ए बाबा.
दरवाजा लागेल.
अरे, ही कोणती स्टाईल आहे?
हो, लय दिवस झाला लावलंच नाही मी.
अरे.
हा, लय दिवस झाले. नाही तर आधी तर तिकडे होतो ना आम्ही, सारखं लावायचं चेहऱ्याला.
याने काय होतं आदित्य, तू सांग.
चेहरा स्मूथ.
सुमूत होतो, चांगला दिसतो.
आणि ते काय काय मिक्स केलं त्यात सांग ना एकदा.
हा.
रेसिपी सांगा.
पिंपल नाही, पिंपल.
पिंपल नाहीत अजून.
हागायला येत नाही.
काय काय मिक्स केलं सांग ना.
राहिली.
मी दरवेळेस फक्त हळद मिक्स करतो, पण यावेळेस वहिनी म्हणे मध बीत मिक्स करा.
हा, काय होईल?
झालं तसं लावणं आता.
हा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा नक्की आणि कमेंट करून सांगा आदित्य भाऊ एकदम गोरा दिसून होते. चला बाय. आद्या, बाय कर. चल बाय कर.
बाय कर.
व्हिडिओ कॉल नाही केला म्हणून.
आद्या, बाय कर.
माझं नाव घेऊ नको.
यो भाऊ, आम्ही दोघं बसलो होतो.
मी तर वर खालून वरती आले बाबा, मला तर काहीच माहित नाही.
आद्या, बाय कर. आद्या, बाय कर, बाय.
मला वाटलं होतं काय ना काय चालू आहे, माझी व्हिडिओ काढणार होतो. या दरवाजा लावला.
आद्या, बाय कर, बाय.
मी दरवाजा लावून गेलते, माहिती आहे ना तुला.
आद्या, असं कर फक्त, असं बाय कर.
गबस बायने तो फोटो काढणार, माझ्या फॅमिलीला लावणार आहे बाय.
नाही नाही, बाय बाय कर ना, बाय कर ना. चला मित्रांनो, थांबून देतो इथे. चल.
Bye bye.